Ichalkaranji महानगरपालिकेच्या हद्दीतील रस्ते विकास कामे दर्जेदार व्हावीत यासाठी काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्र देत महाराष्ट्र शासनाच्या 7 जून 2016च्या परिपत्रकाची काटेकोर अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. महानगरपालिकेने सन 2024-25मध्ये नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजना आणि महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना अंतर्गत सुमारे 7 कोटी रुपयांच्या 75 विकास कामांच्या निविदा मागविल्या होत्या. निविदांचे दरपत्रक 11 एप्रिल रोजी उघडण्यात आले असले तरी अद्याप कार्यादेश मक्तेदारांना देण्यात आलेले नाहीत, असे बावचकर यांनी पत्रात नमूद केले आहे. दरम्यान जून महिना समीप आला असून शहरात आधीच काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. अशा वातावरणात जर रस्त्यांची कामे सुरू झाली तर ती निकृष्ट दर्जाची होण्याची शक्यता असून यामुळे नगरपालिकेची बदनामी होऊ शकते, असा इशाराही बावचकर यांनी दिला आहे. शासनाच्या 7 जून 2016च्या परिपत्रकानुसार रस्ते डांबरीकरण व कॉन्क्रिटीकरण कामे भारतीय रस्ते महासभेने निश्चित केलेल्या मानकानुसारच करावीत, तसेच ती पावसाळ्याच्या अगोदर म्हणजेच 10 मे पर्यंत पूर्ण करावी, अशी स्पष्ट सूचना आहे. बावचकर यांनी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत की सदर 7 कोटींचे कार्यादेश देण्यात आले असले तरी प्रत्यक्ष काम पावसाळ्यानंतरच सुरू करावे, अन्यथा निकृष्ट दर्जामुळे होणाऱ्या नुकसानीस महापालिका प्रशासनास जबाबदार धरावे लागेल, अशी नोंद घ्यावी.